मित्रांनो, तर आज mimarathi या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी घेऊन आलेली आहे नवीन एक जाहिरात अपडेट. तर ही आहे स्टाफ सिलेक्शन कमिशन SSCची. तुम्ही बघू शकता स्टाफ सिलेक्शन कमिशन इथे. तर यांच्या आस्थापनेवरील कॉन्स्टेबल पदांच्या एकूण 25,487 एवढ्या जागा भरण्यात येत आहे आणि उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागविण्यात येत आहे. आणि कॉन्स्टेबल म्हणजे जनरल ड्युटीसाठी आहे आणि एवढ्या पदांच्या जागा ह्या खूप सगळ्या आहे. आणि बेस्ट ऑप्शन म्हणजे या फक्त या 10वी बेस्टवरती असणार आहे. तुम्हाला जास्त त्याची पदवीही लागणार नाही किंवा दुसरं काही क्वालिफिकेशन पण लागणार नाही. हे बघा, फक्त पदवी शैक्षणिक पात्रता उमेदवारांनी दिनांक 1 जानेवारी 2026 रोजी किंवा त्यापूर्वी मान्यताप्राप्त मंडळ विद्यापीठातून मॅट्रिक किंवा 10वी इयत्ता 10वी परीक्षा उत्तीर्ण केलेली असावी. तर त्यानंतर तुमचं परीक्षा शुल्क आहे खुला प्रवर्गातील उमेदवारांकरिता 100 रुपये आहे. तर आरक्षणासाठी पात्र असलेल्या महिला उमेदवारांना आणि अनुसूचित जाती SC, अनुसूचित जमाती ST आणि माजी सैनिक ESMच्या उमेदवारांना शुल्क भरण्यापासून पूर्णपणे सूट देण्यात येत आहे. कोणत्याही प्रकारचं शुल्क हे महिला उमेदवारांना, SC ST उमेदवारांना आणि माजी सैनिकांच्या मुलांना कोणत्याही प्रकारचं हे शुल्क नाही आहे आणि फक्त 100 रुपये फी आहे. तर म्हणजे खुला प्रवर्गातील मुलंसुद्धा भरू शकतात, एवढी काही फी जास्त नाही आहे. आणि 10वी पासवर आहे म्हटल्यानंतर तर दुसऱ्या एज्युकेशनची काही आवश्यकताच नाही आहे. आणि त्यानंतर महत्त्वाचं आणि इम्पॉर्टंट म्हणजे वयोमर्यादा. उमेदवाराचे वय दिनांक 1 जानेवारी 2026 रोजी किमान 18 वर्ष आणि कमाल 23 वर्ष दरम्यान असणे आवश्यक आहे. म्हणजे 18 ते 23 वर्ष या दरम्यान असणे आवश्यक आहे. म्हणजेच उमेदवारांचा जन्मदिनांक 2 जानेवारी 2003 पूर्वी आणि दिनांक 1 जानेवारी 2008 नंतर झालेला नसावा. तसेच अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती प्रवर्गातील उमेदवारांना कमाल वयोमर्यादेत 5 वर्ष आणि इतर मागासवर्गीय माजी सैनिक प्रवर्गातील उमेदवारांना 3 वर्ष, तर इतर उमेदवारांना सरकारी नियमाप्रमाणे सवलत देय आहे. म्हणजे 5 वर्ष. तर मग जे पण उमेदवार मागासवर्गीय आणि इतर मागासवर्गीयमध्ये आहेत, अनुसूचित जाती, जमाती आणि इतर मागासवर्गीय प्रवर्गात मोडतात, त्यांना 5 वर्ष सवलत पण आहे. आणि ही बघा, अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे दिनांक 31 डिसेंबर 2025पर्यंत. ऑनलाईन पद्धतीने तुम्ही अर्ज करू शकता. अशा पद्धतीने इथे लिंक पण नोकरी मार्गदर्शन केंद्र NMKवरती जायचं. तुम्हाला जर त्याची कोणत्याही प्रकारची जाहिरात सापडत नसेल किंवा लिंक सापडत नसेल किंवा अधिकृत वेबसाईटचीच तुम्हाला लिंक वगैरे भेटत नसेल ना, तर तुम्ही या डायरेक्टली हे ओपन करा आणि इथे जाऊन तुम्हाला सगळे टॅब आहेत बघा आणि सगळी इन्फॉर्मेशन आहे. तुम्ही तुमचा फॉर्म व्यवस्थित भरू शकता, फिल करू शकता. इथे जाहिरात पण तुम्ही पाहू शकता. नंतर ऑनलाईन अर्ज कसा करायचा आहे ते पण पाहू शकता आणि त्याची अधिकृत वेबसाईट पण आहे आणि व्हॉट्सअप जॉईन पण करू शकता आणि त्याचं मोबाईल ॲप्लिकेशन पण आहे. तर ठीक आहे मित्रांनो, ही 10वी बेसवरती आहे आणि महिला उमेदवारांना पूर्णपणे अर्जात परीक्षा शुल्कामध्ये सूट आहे. अनुसूचित जमाती, जात, अनुसूचित जमाती, परत इतर मागासवर्गीय विद्यार्थ्यांना पण पूर्णपणे सवलत आहे फीसमध्ये. त्यामुळे तुम्ही हा अर्ज नक्की भरा आणि जागा पण खूप चांगल्या आहेत. 25,487 जागा, खूप चांगल्या जागा आहे आणि कॉन्स्टेबल पदासाठी ही जी जागा आहे, तर तुम्ही नक्कीच हा फॉर्म भरा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.